परमपूजनीय गोळवलकर गुरुजी माध्यमिक विद्यालयात विभाजन विभीषिका स्मृती दिन व अखंड भारत संकल्प दिन साजरा. देगलूर परमपूजनीय गोळवलकर गुरुजी माध्यमिक विद्यालयात आज चौदा ऑगस्ट विभाजन विभीषिका दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुजित मुग मुगुटकर सर यांनी केले, तर कार्यक्रमाचे मुख्य वक्ते विद्यालयातील सहशिक्षक योगेश वझलवार यांनी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्यपूर्व भारताचा इतिहास मांडताना भारतभूमीचे क्रमाक्रमाने कसे विभाजन झाले याचे दाखले दिले. यहुदी लोकांनी कशाप्रकारे पुन्हा आपला देश मिळविला व आज तो देश कसा प्रबळ बनविला याचे उदाहरण दिले. फाळणीमुळे कसा नरसंहार झाला याची माहिती आजच्या नव्या पिढीला समजली पाहिजे. अखंड भारताचे स्वप्न न पाहता संकल्प केला पाहिजे, तरच भारत विश्वगुरू बनेल असे सांगितले. कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप विद्यालयाचे मुख्याध्यापक माधवराव जोशी यांनी केले, तर सूत्रसंचालन विद्यालयातील विद्यार्थी कुमारी कनिष्का दाचावार, राजेश्री पाटील यांनी केले. कार्यक्रमाची सांगता कल्याण मंत्रांनी करण्यात आली. यावेळेस मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते.